Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
बिबट्याचा उघड उघड धुमाकूळ, जांभूळवाडी परिसरात सलग चार दिवस दहशत, दोन महिला जखमी, तरीही प्रशासन ढिम्म. पेठ शिराळा रोडवरील गोळेवाडी जांभूळवाडी फाटा जनाई गार्डन हॉल ते जांभूळवाडी ओढापूल परिसरात गेल्या चार दिवसापासून बिबट्याचा उघडपणे वावर सुरू असून नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. रात्री आठ ते दहा वाजण्याच्या सुमारास बिबटे अचानक दुचाकी स्वारांवर झडप घालत असल्याने संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या कालावधीत बिबट्याने दक्षिण बाजूकडून अचानक हल्ले करत दुचाकी स्वारांना लक्ष्य केले असून यामध्ये दोन महिला जखमी झालेल्या आहेत. धक्कादायक बाब म्हणजे चार ते पाच वेळा दुचाकी स्वारांवर झडप घालण्याचा प्रयत्न बिबट्याने केल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे. काही नागरिक थोडक्यात बचावले, मात्र मानसिक धक्का बसल्याचे वास्तव्य आहे. हा परिसर गावांना जोडणारा महत्त्वाचा रस्ता असून दररोज नागरिकांची मोठी ये जा असते. तरीही इतक्या गंभीर घटना घडूनही वेळीच ठोस उपाययोजना न केल्याने प्रशासनावर तीव्र टीका होत आहे. एखादी मोठी दुर्घटना घडल्यानंतरच प्रशासन हालचाल करणार का, असा थेट सवाल ग्रामस्थांकडून विचारला जात आहे. दरम्यान वन विभागाने या परिसरात रेस्क्यू पथकाच्या साहाय्याने रात्रीची गस्त सुरू केली आहे. मात्र केवळ गस्त पुरेशी नसून बिबट्याला तात्काळ जेरबंद करणे, नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देणे, रात्री प्रवासावर नियंत्रण अशा ठोस उपायांची गरज व्यक्त होत आहे. नागरिकांमध्ये भीती, प्रशासनाकडून ठोस निर्णयाची प्रतीक्षा. सलग चार दिवस सुरू असलेली ही दहशत प्रशासनासाठी इशाराच असून वेळीच कठोर पावले उचलली नाहीत तर एखादा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा इशारा नागरिक देत आहेत.